मुळात सरकारला कर्जमाफी करण्याची इच्छा ना नव्हती आणि अजूनही ती आहे असं म्हणता येत नाही. मंदिर वही बनाएंगे लेकिन तारीख नहीं बताएंगे, तसं कर्जमाफी जरूर करेंगे, तारीख नहीं बताएंगे, चुनाव आएगा फिर हम करेंगे.
हम्म तारीख नहीं बताएंगे. हम्म तारीख नहीं बताएंगे, फिर करेंगे.
बैठक तुटण्याची वेळ आली. राजू शेट्टीने हस्तक्षेप केला नसता तर ह्या एकाच मुद्द्यावर बैठक फिसकटली हे हेडलाईन झालं असतं. त्यामुळे आमच्यात फूट पाडायचा त्यांनी प्रयत्न केला नाही. त्यांनी काय केलं, त्यांनी संभ्रमित करण्याचा प्रयत्न केला. कारण ही आम्ही जे मानतोय ते क्रॉप इन्शुरन्स कंपन्यांच्या तोट्याचं आणि क्रॉप इन्शुरन्स कंपन्यांबरोबर ज्यांचे लागे बांधे आहेत त्या पुढाऱ्यांच्या पण तोट्याचं
तोट्याचे आहे, लागे बांधे. बरोबर बरोबर. नमस्कार, मी prashant kadam. गेल्या चोवीस तासांपासून महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांचं लक्ष मुंबईतल्या एका बैठकीकडे लागलेलं होतं. नागपुरामध्ये प्रचंड मोठा मोर्चा काढल्यानंतर शेतकरी नेते सरकारच्या सोबत चर्चेसाठी काल सह्याद्री अतिथीगृहावरती होते आणि जवळपास दोन अडीच तासांची बैठक झाली. त्याच्यानंतर एक निर्णय झालेला आहे. पण हा निर्णय काय आहे तर कर्जमाफीची तारीख आत्ता ठरलेली आहे आणि ती तारीख असणार आहे तीस जून दोन हजार सव्वीस. आता खरं तर या निर्णयानंतर सुद्धा बऱ्याच उलटसुलट चर्चा होत आहेत. केवळ तारीख सांगणं सरकारनं हा शेतकरी संघटनेचा विजय आहे का, की त्याच्या पलीकडे अजून त्यांनी काही गोष्टी पदरात पाडायला पाहिजे होत्या? सरकारनं नेहमीप्रमाणे शेतकरी संघटनांना गुंडाळलं का? याच्यातनं ठोस काय नेमकं मिळणार आहे? आणि ज्यावेळी महाराष्ट्रातला शेतकरी कधी नव्हे इतक्या मोठ्या संकटामध्ये आहे, अतिवृष्टीचं संकट आहे, सोयाबीन कापसाचे हमीभाव मिळत नाहीयेत, अशा वेळी मग योग्य वेळ दुसरी कोणती असणार होती, हा सुद्धा प्रश्न सगळा विचारला जातो. काय नेमकं घडलं या बैठकीमध्ये? सरकारच्या बाजूनं काय आर्ग्युमेंट होतं, ने नेते काय म्हणत होते आणि या निर्णयाचा नेमका कसा परिणाम होणार आहे, ही जी प्रतीक्षा आठ महिन्यांची करावी लागणार आहे त्याच्याबद्दलचं नेमकं काय वास्तव आहे, हे सगळं आपण समजून घेणार आहोत. या शेतकरी संघटनेच्या सगळ्या नेत्यांमध्ये, म्हणजे वेगवेगळ्या संघटनांचे नेते तिथं होते, त्यापैकी एक भारतीय किसान सभेचे राष्ट्रीय सहसचिव डॉक्टर अजित नवले हे आता माझ्यासोबत आहेत. नवले सर, स्वतः काल तुम्ही त्या बैठकीमध्ये होतात. एकतर निर्णयाकडे आपण येऊच, त्याच्याबद्दलचे खूप प्रश्न बोलले जात आहेत, चर्चा उलटसुलट होत आहेत. मला पहिल्यांदा सांगा की कालच्या बैठकीत नेमकं काल काय झालं? दोन अडीच तास तुम्ही काय आर्ग्युमेंट करत होता, सरकार काय म्हणत होतं?
आहे. मुळात सरकारला कर्जमाफी करण्याची इच्छा ना नव्हती आणि अजूनही ती आहे असं म्हणता येत नाही. त्यांना हे टाळायचं आहे.
बर,
सबंध अडीच तास जी चर्चा झाली त्याच्यापैकी जवळजवळ दोन तास कर्जमाफी कशी करता येणार नाही, राज्याची कर्जमाफी करण्याची परिस्थिती कशी नाही, हे एक प्रकारे आम्हा सर्वांना कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न दोन तास त्यांनी केला.
तिघही सत्ताधारी नाहीच्याच मोडमध्ये होते.
एकजुटीने, अत्यंत एकजुटीने हा प्रयत्न करत होते. अजित पवार साहेबांकडे नेहमीप्रमाणे आकडेवारी होती. लाडक्या बहीण योजनेला किती दिले, वीज माफीला किती दिले, राज्यावर किती कर्ज आहे, आता आम्ही कसं करणार.
त्रेचाळीस हजार कोटी, इकडं तेवीस हजार कोटी वीज.
शिंदे साहेब सुद्धा राज्य अडचणीत आहे, आपण करता येणार नाहीये. आणि फडणवीस साहेब आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ते एखादा मुद्दा लावून धरण्यामध्ये कशा प्रकारे ते तरबेज आहेत. त्यामुळे ते पूर्ण प्रयत्न करत होते हे समजून सांगण्याचा की तेवढं सोडून बाकी सगळ्या मागण्यांवर चर्चा करा. बावीस मागण्या होत्या आणि आम्ही स्टँड घेतला की ह्या एका मागणीवर अगोदर चर्चा करा, बाकीचं आपण नंतर चर्चा करू.
हो. बर
त्यामुळे अडीच तासापैकी तब्बल दोन तास घमासान झालंय.
बर
दोन तास याच मुद्द्यावर सांग झालंय की कर्जमाफी करा आणि तारीख सांगा.
बर
ते म्हणत होते कर्जमाफी आम्ही करणारच आहोत, मंदिर वही बनाएंगे लेकिन तारीख नहीं बताएंगे.
हम्म तारीख नहीं बताएंगे.
तसं कर्जा माफी जरूर करेंगे, तारीख नहीं बताएंगे, चुनाव आएगा फिर हम करेंगे.
हम्म तारीख नहीं बताएंगे, फिर करेंगे. हम्म
हे ब्रेक करणं हे या आंदोलनाचं फर्स्ट टार्गेट होतं. ज्यांना आंदोलनाचं शास्त्र कळतं त्यांना हे बरोबर कळेल की मुलगा पहिलीतून दुसरीत जातो, दुसरीतून तिसरीत जातो, तिसरीतून चौथीत जातो.
हम्म हम्म बरोबर.
पहिलीतून दुसरीत गेला की आपण लगेच अरे काय ते नापास झाला, तो काय दहावीला गेला नाही, असं नसतं.
हम्म हम्म
ब्रेक करणं त्यांचा जो लूप आहे आणि तारखेवर त्यांना बोलायला लावणं, याच्यासाठी आमची जी काही थोडंफार आमचं आंदोलनाचं कौशल्य आहे, राजू शेट्टींचं कौशल्य आहे, जुने नेते वामनराव चटप त्यांचं कौशल्य आहे, बाकी नेत्यांचं कौशल्य, हे एकवटून आम्ही प्रयत्न केला की त्यांनी तारखेवर बोलायला त्यांना भाग पाडणं.
हम्म
कालच्या आंदोलनामध्ये यश नाही आहे, तो विजय नाही आहे, त्याच्यामुळे लगेच गुलाल उधळून घेण्याची घाई कोणी करायची नाही आहे.
हम्म पण बैठकीत कुठल्या टप्प्यावरती मग तयार झाली आणि तुमची काय म्हणजे खडाजंगी झाली मुख्यमंत्र्यांसोबत?
मुख्य मुद्दा हाच होता. ते म्हणत होते की आम्ही कर्जमाफी करतो, परंतु मग आम्ही एक कमिटी नेमली आहे, कमिटीचा अहवाल येईल, कमिटी आम्हाला सांगेल कर्जमाफी करायची का, कधी करायची, काय करायची, मग आम्ही ठरवू.
हम्म
आम्ही म्हटलं कमिटीचा प्रश्न कुठे येतो, ही कमिटी आम्ही मागितलेली नाहीये, तुमची हौस आहे, तुम्ही बा स्थापन केलेली आहे, तुम्ही कमिट्या का स्थापन करतात हे आम्हाला माहिती आहे, तुमचे सोयीचे अधिकारी तुम्ही कमिटीचे अध्यक्ष निवडायचे, तुम्हाला सोयीचा निर्णय काय आहे तो अगोदर तुम्ही लिहून द्यायचा आणि तो निर्णय कमिटीचा निर्णय म्हणून आमच्या माथी मारायचा.
हो. हम्म हम्म
आम्ही हे चालू देणार नाही, सहन करणार नाही, that's it.
बर
भाषा आंदोलनाचं आम्ही त्यांना उदाहरण दिलं, आम्ही होतो भाषा आंदोलनात, तुम्ही सर्वजणांनी कव्हर केलं.
समिती. हो
त्यांनी तिथेही समितीचं नाटक केलं आणि हिंदी सक्तीची करण्यासाठी कमिटी केली. राज ठाकरे साहेब, उद्धव ठाकरे साहेब होते, आम्ही होतो स्टेजवर.
हो हो
आम्ही म्हटलो खड्ड्यात गेली कमिटी, आमच्याशी सीधा बोला, मराठी भाषा आम्हाला इथे जगवायची, हिंदी भाषा चालणार नाही, खतम विषय.
बरोबर. हम्म बर
सेम थिंग आम्ही म्हटलो ती काय तुमची कमिटी पिमिटी आम्ही मागितलेली नाही, तुम्ही जी आर काढलाय तो तुमच्या कपाळावर चिटका, आम्हाला माहित नाही, ती खड्ड्यात गेली तुमची कमिटी, आमच्याशी सीधी बोला, तारीख सांगा.
हम्म बर बर
हा तणाव होता. तयार झाले तीनही लोक गेले आतमध्ये, विशेषतः मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री, आणि म्हटले की ठीक आहे, आता फार डेन्स परिस्थिती आहे.
बर हम्म बर
ते कोणत्या मुद्द्यावर तयार झाले हे आपण समजून घेतलं पाहिजे.
हम्म काय आहेत ते म्हणून?
युक्तिवाद जो होता तो असा भावनिक करून चालत नाही, तो करावाच लागतो.
हम्म.
शेतकरी अडचणी ते अमकय तमकय, पण आर्थिक युक्तिवाद काय आहे?
हम्म.
कर्जमाफीची घोषणा मुळात आम्ही केलेली नाहीये, मागणीच आम्ही केलेली नाही यावेळी.
एक्झॅक्टली, मला तेच म्हणायचं होतं की म्हणजे निवडणुकीतलं आश्वासन आहे, त्यांच्याच शब्दाची आठवण तुम्हाला त्यांना करून द्यायची आहे.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांना करून द्यायची नाही, पण त्याचा आर्थिक परिणाम काय होतोय हे त्यांच्या आम्ही वारंवार लक्षात आणून दिलं.
हम्म.
काय परिणाम होतोय आर्थिक? तुम्ही कर्जमाफीची घोषणा केल्यामुळे लोकांनी कर्ज भरायचं थांबवलेलं आहे. कारण कर्ज कोणाचं माफ होतं? ज्यांचं कर्ज थकतं त्यांचं माफ होतं, ज्यांचं थकत नाही त्यांचं माफ होत नाही.
थकलेलं आहे. बरोबर.
या दोन कर्जमाफ्यांचा अनुभव आहे.
बरोबर.
मग लोकांनी कर्ज थकवायला सुरुवात केली, कारण कर्जमाफी होणार आहे. कर्ज थकल्यामुळे सोसायट्या थकल्यात, सोसायट्या थकल्यामुळे बँका थकल्यात, बँका थकल्यामुळे ग्रामीण संपूर्ण अर्थव्यवस्था आता धोक्यात आलेली आहे. आज ही थकबाकी समजा राज्याची एक रुपया आहे, तुम्ही म्हणतायत करणार आहोत, पण या वर्षी तुम्ही करत नाही, परत पुढच्या वर्षी करणार आहोत म्हणणार, त्या वर्षी करत नाही.
हम्म.
त्यामुळे आज एक रुपयाची थकबाकी आहे, पुढच्या वर्षी ती दोन रुपयाची होणार आहे.
बरोबर, वाढत जाणार आहे सगळं.
त्यामुळे परत तुम्ही करणार नाही, कारण तुम्हाला दोन हजार अठ्ठावीसचं टार्गेट गाठायचंय.
हम्म.
तोपर्यंत तुमची जी आत्ताची जी काळजी आहे एक रुपयात मिटणार आहे, ती तोपर्यंत चार रुपये होणार आहे.
बरोबर.
आणि तुम्हाला एक रुपयाच तुमच्याकडे द्यायला नाही हे तुम्ही वारंवार सांगतायत. तुमच्याच आश्वासनामुळे तो एक रुपया झालेला आहे, तो तुमच्याच वेळ काढूपणामुळे चार रुपयाचा होईल.
बरोबर.
आणि चार रुपया झाला की तुमचा इतका डेडलॉक होईल की तुमची इच्छा असली तरी तुम्हाला ते करता येणार नाही.
बर.
हे जे प्रॅक्टिकल ऍप्लिकेशन आहे त्या घोषणेचे काय परिणाम झालेत अर्थशास्त्रीय भाषेमध्ये, हे आम्ही त्यांना वारंवार अर्थशास्त्रीय भाषेत, आकडेवारीच्या भाषेत हे त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला.
बर.
हे सगळ्यात अगोदर जर कोणाला समजलं असेल तर त्याच्यात एक नंबर होते अजित पवार.
हम्म. बर.
त्यांना अर्थशास्त्र माहिती आहे, तेरा चौदा वेळा अर्थसंकल्प मांडलेला आहे.
बरोबर. नंतर जास्त द्यायची वेळ येईल ते.
दुस-, दुसरा दुसऱ्या नंबरला जर कोणाला कळलं असेल तर ते देवेंद्र फडणवीस आहे.
हम्म, हम्म, हम्म.
त्यांनी त्यांनी पुस्तकात लिहिलंय ना अर्थसंकल्प कसा वाचावा, तर त्यामुळे त्यांना हा प्रॅक्टिकल मुद्दा लक्षात आला की आपल्या ह्या घोषणेचा परिणाम हा आपल्याला भोगावा लागणार आहे.
<laughs> कसं वाचावं. बरोबर. हम्म. बरोबर.
आणि त्या मग ते तयार झाले, गेले, आम्ही करतो म्हणाले, करतो म्हणाले, पण तरी सुद्धा समितीचं गोंगडं टाकलं.
बरं. हम्म.
आम्ही म्हटलं समिती मान्य नाही, तारीख सांगा.
नाही, मला त्याच्याबद्दल काय म्हणजे बेसिक प्रश्न हा आहे की तुम्ही आश्वासन देताना असं म्हटला होतात का की समिती स्थापन करू कर्जमाफीबद्दल आणि निर्णय घेऊ, योग्य वेळी कर्जमाफी करू असा शब्द होता का?
असं म्हणायला नव्हतात, असं म्हणायला नव्हतात, बिलकुल नाही.
नव्हता. म्हणजे जुनी भाषणं जर ऐकली तर सभेमध्ये अगदी जोरजोरामध्ये सातबारा कोरा करणार कोरा करणार अशा थाटात म्हणत होते. आणि आता म्हणजे बैठकीची सुरुवातच नाही पासून आणि मग समित्या आणि मग पुढची तारीख.
निवडणुकीसाठी काहीही करण्याच्या पातळीपर्यंत ते पोहोचलेले आहेत.
आपण कोणालाही फसू शकतो, कोणाला काही आश्वासन देऊ शकतो आणि आम्ही बोललोच नाही असं म्हणू शकतो. हा निर्ढावलेपणा मोठ्या प्रमाणात राजकारणामध्ये वाढतो आहे. हे म्हणाले होते ना, कोरा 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 करा, मग त्यावेळी अटी शर्तीचं बोलले होते का हो?
हो हो बरोबर.
दोन लाखापर्यंत करू, याचंच करू, त्याचं नाही करू, आईचं करू, बापाचं नाही करू, बोलले होते का?
हो हो
काही अटी शर्ती लावायचं कारण नाहीये. कशाला कमिटी पाहिजे तुम्हाला?
बरोबर.
तुम्ही म्हणालात ना कोरा कोरा करू, करा, करावा लागेल आणि त्यासाठी लढतील लोक.
आणि लाडक्या बहिणीसारखी पॉप्युलर योजना आणताना कुठली समिती नेमली होती का?
बिलकुल नाही.
म्हणजे त्याच्या एवढ्या मोठ्या व्यापासाठी?
आम्ही जे मागितलं नाही ते तुम्ही दिलं आणि आम्ही ज्याचा अट्टास धरतोय त्याला म्हणतात तुम्ही तुमच्याकडे पैसे नाहीत.
बर बरोबर.
हा कुठला न्याय झाला? करावं लागेल.
एक अजून एक प्रश्न हा आहे की आता तीस जून दोन हजार सव्वीस म्हणजे बेसिक प्रश्न आहे माझा, कदाचित गोंधळही असेल, या तारखेच्या आधी कर्जमाफी होणार आहे की कर्जमाफीचा निर्णय जाहीर होणार आहे फक्त? म्हणजे पुन्हा त्याच्याबद्दलच्या नवीन डेडलाईन आणि काहीतरी निकष वेगळे असतील.
आपल्याला भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे लोक कसे काम करतात हे आपल्याला माहिती आहे. त्यामुळे अट्टास जो होता की तुम्ही स्क्रीनवर येऊन सांगा तीस जून दोन हजार सव्वीसच्या आत कर्जमाफी करू, असा आमचा आग्रह होता.
सव्वीस. बरं
आणि ह्याच्यावर तणाव झाला, टोकाचा तणाव झाला आणि आम्ही मांडत राहिलो की तुम्ही हा आकडा सांगा. आणि ते म्हणत होते की काय बोलायचं हा माझा राईट आहे, शब्दरचना मी ठरवणार, तुम्ही सांगणारे कोण?
बर बर
आणि तो तणाव इतका झाला, मला हे जाहीरपणाने सांगायला काही वाटत नाही, मुख्यमंत्री माझ्यावर परत एकदा रागू देत.
हम्म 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 हम्म
ते म्हणाले की तुम्ही कोण मला डिक्टेट करणार, सीएमला डिक्टेट करणार की मी काय बोलावं?
डिक्टेट करणार. बर. हम्म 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 बरोबर.
मी म्हटलं हा पर्सनल मुद्दा नाहीये. तुम्ही उद्या जर म्हणाले की मी असं बोललोच नाही तर आम्ही कोणाच्या शाळेत व्हायचे?
खरं. हम्म
त्यामुळे ऑन रेकॉर्ड डिजिटल पुरावा तयार पाहिजे की ते म्हणाले तीस जून दोन हजार सव्वीसच्या आत कर्जमाफी करणार आणि म्हणून त्यांना ते बोलावं लागलं.
बरोबर. हम्म सव्वीसच्या आधी. बर बर
तणाव त्यावरून निर्माण झाला, बैठक तुटण्याची वेळ आली. राजू शेट्टीने हस्तक्षेप केला नसता तर ह्या एकाच मुद्द्यावर बैठक फिसकटली हे हेडलाईन झालं असतं.
बर
आणि बैठक फिसकटण्याचं क्रुशियल कारण हेच झालं असतं की ते म्हणले असते समिती सांगेल तेव्हा करू, आणि आम्ही म्हणत होतो की तारीख सांगा.
तयार करून आम्ही निर्णय घेऊ.
त्यांनी तारीख सांगितली पण ते म्हणाले की ती बैठकीमधली तारीख आहे, बाहेर मी तारीख बोलणार नाही.
बरोबर.
मी म्हटलं बाहेर तारीख बोलणार नसेल तर ते आम्हाला मान्य.
बरं बरं. म्हणजे याच्यावरही तुम्हाला भांडावं लागलं की त्यांनी जाहीर करावी ती तारीख.
बिलकुल भांडावं लागलेलं आहे. प्रचंड वाईटपणा घ्यावा लागतो, प्रचंड वाईटपणा, आणि ते वाईटपणा दुर्दैवानं घ्यावा लागणार आहे.
बरोबर. पण मग तरी सुद्धा आता एक चर्चा अशी ऐकायला मिळते सोशल मीडियावरती की शेतकरी नेत्यांना सरकारनं पुन्हा एकदा गुंडाळलेलं आहे, आठ महिन्यांची वाट बघावी लागणार आहे, ती नेमकी कशासाठी? आत्ता खरं तर शेतकऱ्याला जास्त गरज आहे, मग हे आठ महिन्यानंतरचं पुढं का? त्या सगळ्या लोकांना तुम्ही काय उत्तर द्याल?
हे बघा, होम लोनचा बँकेचा हप्ता भरणं आणि होम लोनचं कर्ज घेणं किंवा गाडीसाठी कर्ज घेणं आणि शेतीचं कर्ज घेणं यातला फरक समजून घेतला पाहिजे.
बरोबर.
शेतीतलं जे कर्ज आहे ते एकतीस मार्चला ड्यू होतं, ते थकीत होत नाही.
बर, देय देय कर्ज आहे तोपर्यंत.
माझ्या देय कर्ज होतं. एका नेत्यांनीच पोस्ट केली आहे की एकतीस मार्च का तारीख ठेवली नाही.
हो, रोहित पवार म्हणाले. हां हां बर,
मी नाव घ्यायचे टाळत होतो. एकतीस मार्चला कर्ज ड्यू होतं, देय होतं.
त्यांची मागणी होती की मार्च पर्यंत का नाही केलं?
हो, देय होतं. देय कर्ज माफ होत नाही आरबीआयच्या निकषाप्रमाणे. दोन कर्जमाफ्यांच्या इम्प्लिमेंटेशनचा अनुभव महाराष्ट्राला आहे, तुम्हाला मला आहे.
हो,
देय कर्ज माफ करता येत नाहीये, थकीत कर्ज माफ करावं लागतं. कृषी कर्ज थकीत कधी होतं? एकतीस मार्चला देय कर्ज पुढील दोन महिन्यामध्ये भरायला संधी आहे.
बरोबर. आणि ती भरली गेलेली नाही.
तुम्ही शेतीमाल जा घेऊन बाजारात विका, पैसे आणा आणि हे फेडा. ते फेडण्यासाठी मुदत दिलेली आहे तीस जून पर्यंतची.
जून.
आणि मग तीस जूनला जर तुम्ही फेडलं नाही तर ते कर्ज डेफिसिएट मध्ये जातं, म्हणजे थकीत होतं आणि थकीत कर्ज माफ करता येतं.
बरोबर बरोबर. बर,
थकीत तुमचं झाल्याशिवाय माफ करता येत नाहीये. मग आता आपण जर एकतीस मार्चची तारीख लावली, त्यांच्या फायद्याची होती, कारण अनेक शेतकरी थकीत झाले नसते आणि थकीत झाले नसते तर ते रेग्युलर कर्जदार झाले असते.
बरोबर. म्हणजे उलट त्याची व्याप्ती वाढलेली आहे या गोष्टीमुळं.
वाढल्याच्या दृष्टिकोनातून तीस मार्च हा अनुभव कुठून आला? आम्ही पण आकाशातून काही टपकलो नाही.
हो, दोन हजार सतराला एवढं.
दोन हजार सतराला एकतीस मार्च तारीख आम्ही मान्य केल्यानंतर जो गोंधळ झाला, त्यामुळे लॉंग मार्च मध्ये आम्हाला ही मागणी परत रेक्टिफाय करावी लागली आणि एकतीस मार्चची तारीख तीस जून करा याच्यासाठी प्रचंड संघर्ष आतमध्ये करावा लागला.
बरोबर. हम्म हम्म
रोहित पवार साहेब त्यावेळी नव्हते राजकारणामध्ये किंवा इतर आता कॉमेंट करणारे लोक नव्हते.
हम्म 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 बरोबर बरोबर.
तर अनुभवाचा काहीतरी आमचा योगदान राजू शेट्टींचं पण काही आहे की नाही?
हम्म हम्म बरोबर आहे. हम्म
काही नेते मांडतायत की ते आत्ता काय करावं शेतकऱ्यांनी, आत्ता माफी काय करायची.
बरोबर. हो हो.
मला मी हक्काबक्का होऊन जातो की भले भले लोक असं कसं काय म्हणतात.
हम्म हम्म हम्म
मी आता एका पक्षाचं, मी नाव नाही घेत, आमच्या मित्र पक्ष आहे, त्याचं स्टेटमेंट मला पाठवलंय मोठ्या नेत्यांनी, मी ते पाहत होतो. हे आत्ता का नाही केलं, अभि क्यों नाही किया?
हम्म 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 हम्म
आपण काय विचार करतोय?
हम्म
आत्ता जर कर्जमाफीची घोषणा झाली या तारखेला तर त्याचा अर्थ काय होतोय हे जरा बँकेचा अनुभव असणाऱ्या माणसाला विचारत का नाही हे मोठमोठाले नेते?
हम्म बरोबर. हम्म बरोबर बरोबर
आम्हालाच सगळं करता असा माझा काही दावा नाही साहेब, पण हे शेतकऱ्याच्या बांधावरच्या शेतकऱ्याला पण कळतं ना.
बरोबर.
आत्ता जर कर्जमाफी केली असती तर कोणत्या फायनान्शियल इयरची कर्जमाफी झाली असती?
मागच्या.
मागच्या फायनान्शियल इयरची कर्जमाफी झाली असती, कारण थकीत कर्जाची कर्जमाफी होते.
बरोबर.
थकीत कर्ज कधीच होतं?
म्हणजे थोडक्यात आत्ता तुम्ही जी तारीख घेतलेली आहे तीस जूनची, याच्यामध्ये आत्ता जो शेतकरी कर्ज म्हणजे त्यानं काढलेलं आहे त्याला ऑलरेडी मिळणार आहे हे त्याच्यात डिसाईड झाले आणि ती पुढची तारीख आहे.
ही पुढची तारीख आपण का घेतली याच्यातला डावपेच समजून नाही घेतला की गल्लत होणार भल्या भल्यांची.
बरोबर. हम्म
आत्ता कर्जमाफी जर डिक्लेअर केली, आत्ता आज कर्जमाफी झाली तर रेट्रोस्पेक्टिव्हली ती कर्जमाफी तीस जून दोन हजार पंचवीस ला थकीत असणाऱ्या शेतकऱ्यांची होणार.
बरोबर होणार. बरोबर.
पंचवीस तीस जून दोन हजार पंचवीस नंतर पाऊस आलाय, जमीन त्यानंतर खरवडून गेली, अतिवृष्टी त्यानंतर झालेली आहे, घेतलेलं कर्ज मातीमध्ये त्यानंतर गेलेलं आहे, ते शेतकरी नियमित कर्जदार म्हणून ट्रीट होणार.
हम्म बरोबर.
मग नियमित कर्जदारांना कर्जमाफी देता येत नाही, त्यांना इन्सेंटिव्ह प्रोत्साहन रक्कम द्यावी लागते.
हम्म.
ती किती असते? पहिल्या सरकारने पंचवीस हजार दिली होती, ती पण मिळाली नाही.
बर. हम्म.
दुसऱ्या सरकारने फक्त पन्नास हजार दिली होती, ती पण मिळाली नाही.
हम्म.
म्हणजे ज्यांचं नुकसान झालेलं आहे आज त्यांना इन्सेंटिव्हचा फक्त मिळाला असता.
बरोबर आहे, हे मिळालं हम्म.
आम्ही काय केलं, आम्ही म्हटलो की ह्यांचं कर्ज पण थकीतच्या लेबलमध्ये गेलं पाहिजे आणि ते कधी जाईल?
बरोबर केलं पाहिजे.
ते तीस जून दोन हजार सव्वीस ला जाईल.
सव्वीसला मला वाटतं हा मुद्दा आता बऱ्याच प्रेक्षकांच्या लक्षात आला असेल. पण शेतकरी संघटनांसोबत सरकारची चर्चा म्हटलं की अनेकांना पुन्हा एकदा पुणतांब्याची आठवण होते.
बिलकुल
कशा पद्धतीनं सरकारनं खेळी केली आणि तिथं आपले काही प्यादे तिथं घुसवले. तुम्ही स्वतः त्या सगळ्या आंदोलनाचे साक्षीदार पण होतात. तर यावेळी सरकारची तशी काही रणनीती तुम्हाला जाणवली का? तसे काही प्रयत्न झाले का? एकीकडे तुमची बैठक चालू असताना एक जी आर निघाला अचानकपणे की जो इतका म्हणजे महिने निघत निघत नव्हता.
बिलकुल. यावेळी त्यांनी आमच्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न केला नाही, कारण त्यांना माहित होतं की हे सगळे मॅच्युअर्ड नेते आहेत आणि पहिल्यांदा काय झालं हे त्यांना माहिती आहे, फूट पाडल्यानंतर काय होतं हे त्यांना माहित होतं.
बर. हम्म.
त्यामुळे आमच्यात फूट पाडायचा त्यांनी प्रयत्न केला नाही.
हम्म.
त्यांनी काय केलं, त्यांनी संभ्रमित करण्याचा प्रयत्न केला. आणि संभ्रम काय पसरवला की बच्चू कडूंच्या मागच्या आंदोलनात मान्य केलेली कमिटी, तिचा शासन आदेश अद्याप काढलेला नव्हता, तो सकाळी काढला आणि तो आदेश जणू काही त्या कमिटीच्या बैठकीच्या अगोदर डिक्लेअर केला की कमिटी केली आहे, कमिटी जो निर्णय देईल त्याच्यानुसार आता कर्जमाफी होणार.
बरं. हम्म हम्म.
आम्ही वेडे आहोत काय, बोळ्यान दूध पितो, आमचं पण काही अनुभव आहे.
हम्म. बरोबर.
आम्ही म्हटलं फेकून द्या, ती मान्य नाही, हा कचरा ते कमिटीचा आम्हाला मान्य नाही आहे, ते तुमच्यासाठी राहू द्या.
हम्म हम्म.
त्यामुळे डावपेच केले.
हम्म हम्म.
दुसऱ्या पातळीवर हे समजून सांगण्याचा प्रयत्न केला की संकट आहे, पैसे नाहीये. म्हटलं तो तुमचा प्रश्न आहे, कारण तुम्ही आश्वासन दिलं नसतं तर कर्ज थकलं नसतं, कर्ज थकलं नसतं तर बँका डुबल्या नसत्या, बँका अडचणीत आल्या नसत्या तर ग्रामीण अर्थव्यवस्था धोक्यात आली नसती. त्यामुळे तुमचं पाप आहे, तुम्ही निस्तारा. कसं करणार? पंच्याहत्तर हजार कोटी रुपये कोणताही मागणी नसलेला तुमचा शक्तीपीठ करायला तुमच्याकडे पैसे आहे ना, आणि वीस हजार कोटी रुपयाचं कर्ज एका रात्रीत तुम्हाला शक्तीपीठसाठी तुम्ही मंजूर करून घेऊ शकता ना,
बरोबर. दोन हजार सत्तावीस ला होणाऱ्या कुंभमेळ्यासाठी निधी कमी पडत नाही.
चौदा हजार कोटी रुपये तुम्ही अलॉट करू शकता ना.
हम्म.
वाढवण बंदर जे आमच्या आदिवासींना उद्ध्वस्त करतंय ते काय मागणी आम्ही आदिवासींनी केली नव्हती, लोकांनी केलेली नव्हती, त्यासाठी तुमच्याकडे कॉर्पोरेटसाठी कोट्यावधी रुपये कर्ज आहे ना, शेतकऱ्यांसाठी का नाहीये?
हम्म. बरोबर.
त्यामुळे युक्तिवादाच्या पातळीवर ओपनली फाडून काढण्यात आलं आणि त्यामुळे त्यांना कुठेतरी डिफेन्सिव्ह मोडवर जावं लागलं असं माझं आकलन आहे.
हम्म. बरं. एक असं पण म्हटलं जातंय की कर्जमाफी सेंट्रिक सगळ्या या गोष्टी घडल्या आणि त्याच्यामध्ये मग आत्ता जो हमीभावाचा मुद्दा आहे, भावांतर योजनेबद्दल पण तुम्ही मागणी करत होता त्या सगळ्या याच्यामध्ये, तर सोयाबीनचा भाव साडेतीन हजाराच्या आसपास आलाय, काप कापसाला भाव मिळत नाहीये, तर त्या सगळ्या शेतकऱ्यांचं मग काय झालं, मग त्याचं काय होणार आहे?
याच्यानंतरची दुसरी महत्वाची मागणी जी आम्ही लावून धरली ती सोयाबीन आणि कापूसचे खरेदी केंद्र सुरू करा.
बरं.
हे मोठ्या प्रमाणामध्ये एक परत एकदा पिल्लू सोडून दिलेलं आहे की भावांतर योजना सुरू करा. भावांतर योजनामध्ये आम्ही त्याचं समर्थन करू, पण ते कधी? अगोदर आहे ते केंद्र सुरू करा ना.
हम्म.
पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये भाव तुम्ही डिक्लेअर केलेला आहे, त्याची खरेदी केंद्र आता सुरू करायचं टाळायचं आहे म्हणून मग पिल्लू सोडून दिलंय भावांतर योजनेचं.
बरोबर.
भावांतर योजनेचा अर्थ काय? आता तुम्ही सोयाबीन विकून टाका, पावती घेऊन टाका, मग आम्ही नंतर बघू, आणि नंतर म्हणणार की आम्ही नाही देणार, मग काय करायचं काय करायचं?
हो, बरोबर. नंतर आम्ही हे करू. बरोबर.
त्यामुळे आम्ही डावपेच केला. आम्ही म्हटलो की पहिल्यांदा केंद्र सुरू करा नंबर एक, आणि केंद्रामध्ये जर मग शेतकऱ्यांना त्यांचं सोयाबीन घेतलं नाही, एफएक्यूच्या अटीखाली, बाकी काही अटीखाली, किंवा तुमची मर्यादा संपली, ज्यांचं उरेल त्यांना भावांतर योजना लागू करा.
बरोबर.
ते म्हणाले भावांतर योजना आता अस्तित्वातच नाहीये.
हम्म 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 हम्म.
आमची अपडेट माहिती ही होती की मागच्या वेळी मध्य प्रदेशमध्ये ती योजना बदनाम झाल्यामुळे बंद झाली, पण आता भाजप शासित मध्य प्रदेशमध्ये शिवराज चौहानांनी परत त्याची घोषणा केलेली आहे. आम्ही सांगितलं हे झालंय, तर ते म्हणाले असं जर असेल तर तुमची माहिती आमच्यापेक्षा जास्त अपडेट असेल तर आम्ही माहिती घेतो.
बर बर.
म्हटलं घ्या.
हम्म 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 हम्म.
त्यामुळे जोरदार युक्तिवाद ह्या सोयाबीन आणि कापसाच्या खरेदीबद्दलचा झाला, हमी भावाबद्दलचा झाला. दुसरा युक्तिवाद जो झाला तो अत्यंत क्रुशियल होता, बऱ्याचदा चर्चेमध्ये तो आला नाही. तुमचं अभिनंदन की तुम्ही त्याबद्दल मला विचारता आहे.
हम्म हम्म हम्म.
तो झाला पीक विमा योजनेबद्दल.
बर
अनेक प्रसार माध्यमं आणि बुद्धिजीवी आणि लोक हे ट्रिगर कॅन्सल केले, ट्रिगर कॅन्सल केले सांगतायत आणि ट्रिगर परत लागू करा सांगतायत.
बर.
अनेक बुद्धिजीवींचं मी हे ऐकलेलं आहे आणि एक डेफिनेशन लागू केली आहे. मुळात काल युक्तिवाद जो आम्ही केला, ट्रिगर वेगळी गोष्ट आहे आणि संरक्षण वेगळी गोष्ट आहे.
बर बर.
ट्रिगरला ते संरक्षण म्हणतायत आणि संरक्षणाला ट्रिगर म्हणतायत, ते जणू एकच आहे असं मानतायत.
हम्म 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 हम्म
ट्रिगर कॅन्सल केले पाहिजेत आणि संरक्षण लागू केलं पाहिजे.
हम्म हम्म हम्म. लागू केलं पाहिजे.
ट्रिगर काय आहे? ट्रिगर म्हणजे क्लायमॅटिक कंडिशन, पाऊस इतका झाला, ओलावा इतका आहे, अमकी परिस्थिती आहे, हा ट्रिगर. या ट्रिगरमध्ये जेवढे शेतकरी बसतील तेवढे पीक विम्याला पात्र बाकीचे डिडक्ट करून टाकायचे, काढून टाकायचे, म्हणजे चाळणी लावली.
हम्म हम्म. बर
आता चाळणी लावलेले फर्स्ट ट्रिगर मध्ये जे पात्र आहेत त्याच शेतामध्ये परत सेकंड ट्रिगर, की मग याच्यामध्ये दहा पाऊस पडला होता, आता वीस पडला असेल तर तो सेकंड ट्रिगर मध्ये जाणार. मग सेकंड ट्रिगर मध्ये जाताना पहिल्या ट्रिगर मधले डिडक्ट केले जातात, चाळणी लावली जाते, त्याला ट्रिगर सिस्टीम म्हणतात.
बर बर.
हे आपल्या वाईटाची आहे, हे डिडक्शन सिस्टम आपल्या वाईटाची आहे.
हम्म हम्म. बर.
आणि हे डिडक्ट करत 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 काय करतात, मग थोडे शेतकरी उरवतात आणि फडणवीस भारी आहेत, ते म्हणाले बघा ट्रिगर सिस्टीम मध्ये काय झालं की त्याच्यामुळे पहिल्यांदा ज्यांना पैसे मिळाले होते ते शेवटी उरले नव्हते.
हम्म
ते उरले का नाही? कारण तुम्ही डिडक्ट करत गेले ना.
हम्म हम्म.
तुम्ही तुम्ही सांगितलं पाच टक्के पाऊस पडला तेवढे घ्या, पुढच्या वेळेस म्हणले पंधरा टक्के पडला, तीस टक्के पडले, वरच्या शिडीमध्ये ते वजा होत गेले.
बरोबर.
हे मेकॅनिझम समजून न घेता उगाच आपली काहीतरी मागणी केलं तर ते काय मला वाटतं बरोबर होत नाही.
बर
आणि म्हणून आम्ही म्हणलो की ही सिस्टीम रद्द करा आणि डिडक्शन सिस्टीम रद्द करा.
बर.
सरळ क्रॉप इन्शुरन्स तुम्ही म्हणताय ना त्या आधारावर आपण जाऊ, प्लस संरक्षण तुम्ही काढून टाकलेले त्याच्यावर बोला.
ओके.
संरक्षण कोणतं काढून टाकलं? पाणी शेतात घुसलं, संरक्षण काढून टाकलं. अग्रिम देत होते पंचवीस टक्के, संरक्षण कमी टाकलं. काढणी पश्चात पैसे मिळत होते, संरक्षण काढून टाकलं. हे अग्रिमचं जे संरक्षण होतं ते त्यांनी काढून टाकलेले, ज्याच्यामध्ये आपण इंटिमेशन द्यायचो की माझ्या शेतामध्ये पाणी घुसलेलं आहे, या आणि पंचनामा करा.
हम्म बरोबर.
माझ्या शेतामध्ये पिकाचा लॉस झालेला आहे सगळ्या एरियामध्ये, त्यामुळे पन्नास टक्के अग्रिम द्या, पंचवीस टक्के अग्रिम द्या, हे संरक्षण लागू करा, ही मागणी आहे.
बर बर
आणि ती काल आम्ही एक्सपोज केली. ज्यांना कळतं त्या अधिकाऱ्यांनी नक्कीच माना डोलवलंय की दम है या इस बात में, पण अर्थातच त्यासाठी रेटा लागेल, कारण ही आम्ही जे मानतोय ते क्रॉप इन्शुरन्स कंपन्यांच्या तोट्याचं आणि क्रॉप इन्शुरन्स कंपन्यांबरोबर ज्यांचे लागे बांधे आहेत त्या पुढाऱ्यांच्या पण तोट्याचं आहे आणि शेतकऱ्यांच्या फायद्याचं.
हम्म हम्म बर हां बर तोट्याचं आहे, लागे बांधे. बरोबर बरोबर बरोबर. आता पॉलिटिकली हा पण एक मुद्दा आहे की महाराष्ट्रामध्ये बऱ्याच वर्षाच्या प्रतीक्षेनंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत आणि ग्रामीण भागातल्या निवडणुका आहेत इतक्या वर्षापासून न झालेल्या. तर अशा वेळी हा कर्जमाफीचा मुद्दा भाजपसाठी सुद्धा राजकीयदृष्ट्या खूप महत्त्वाचा आहे. तर आता त्यांना पण एक मोकळीक झाली का की बघा की कर्जमाफीचं आश्वासन आम्ही पूर्ण करतोय आणि त्या दृष्टीनं आम्ही कशी अंमलबजावणी केली, म्हणजे क्रेडिटचा एक भाग सरकारनं ऑलरेडी म्हणजे घ्यायला त्यांची एक रस्ता वाट मोकळी करून घेतली आहे.
बघा, मोठी पोकळी राजकीय दबावाची आहे, ती कोणाला आहे?
हम्म
ती महाविकास आघाडी आणि घटक पक्षांना आणि डाव्या पक्षांना आहे ना. रान उठवायला पाहिजे महाविकास आघाडीने, जंगजंग पसरायला पाहिजे.
हम्म
कशाला पाहिजे अजित नवले, कशाला पाहिजे बच्चू कडू, कशाला पाहिजे राजू शेट्टी?
हम्म
पॉलिटिकल ऍडव्हान्सचा सुद्धा जर मुद्दा असेल तर धनाधन घुसले पाहिजेत महाविकास आघाडीचे लोक.
बर हम्म हम्म
एक कार्यालय त्यांनी जागेवर ठेवायला नको, हजारोचे मोर्चे निघायला पाहिजे.
हम्म
निघालेत का हो?
हम्म बरोबर
अपवाद सोडता. मग हा पॉलिटिकल स्पेस जो आहे तो आपण अक्वायर करायचा नाही आणि ते पॉलिटिकल फायदा घेतायत तर त्याच्याबद्दल असं नाही होत पॉलिटिक्समध्ये.
बरोबर खरंय. बरोबर.
माझं आव्हान आहे महाविकास आघाडीच्या नेत्यांना की मोठी स्पेस आहे, मोठा आक्रोश आहे ग्रामीण भागात, शेतकरी मध्ये याच्यामध्ये मोठा क्रायसिस आहे आणि आमच्या ताकदीला मर्यादा आहे.
हम्म हम्म
एकंदरीतच आम्ही शेतकरी संघटना ज्या चालवतो आमच्या ताकदीला मर्यादा आहे. तुमच्याकडे साधनं आहेत ना, आम्हाला एक आंदोलनाचं टेंट टाकायचा म्हटल्या म्हणल्यानंतर सुद्धा आमच्या अंगावर काटा येतो.
हम्म हम्म
हा, हे सगळं उभं करायचं म्हटल्यानंतर आमची संसाधनं कमी आहेत, मीडिया आमच्याकडे नाही आहे.
बरोबर.
तुमच्याकडे सगळी साधनं आहेत, पुजायची आहेत का ती?
हम्म बरोबर.
हा, कशाला ठेवली आहेत ती?
खरंय.
घेऊन तुटून पडलं पाहिजे त्यांनी, ते पडावं हा आमचा त्यांना हात जोडून विनंती आहे. अदरवाईज फक्त दोन पोस्ट पाठवणं आणि जे लढतायत त्यांनी काहीच मिळवलं नाही अशा प्रकारचे स्टेटमेंट करणं, याच्यातून काही तुमचा स्पेस भरून निघणार नाहीये.
हम्म बरोबर.
हा करंटेपणा आहे, तो दूर करत भिडणं आणि त्यांना जंगजंग पछाडणं, एक्सपोज करणं आणि पर्याय तुम्ही तुमच्या तुमच्यामध्ये भांडणार, जागांवरून भांडणार.
हम्म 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 बरोबर.
आता मी तुम्हाला सांगतो ग्रामीण भागामध्ये काय चाललंय. तुम्ही पॉलिटिकल इश्यू काढला आणि मी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा सेक्रेटरी आहे, तुम्ही मला ओपन करू नका.
हम्म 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 हां
आता भाजप बरोबर युतीचे डोहाळे लागलेत अनेक लोकांना.
अनेक लोक यांचे सोडून चाललेले आहेत त्यांच्याबरोबर युती करायला, तुमची स्थानिक पातळीवर आणि मोठ्या प्रमाणामध्ये पडझडी होणार आहे.
अ, स्थानिक पातळीवर. बाप
यांच्या अंतर्गत एकजुटीचे सगळे वांदे आहेत, ते एकत्र बांधत आम्ही म्हणतो एक जबरदस्त युती करा आणि ती स्पेस कॅप कॅप्चर करा.
बरोबर.
हे भाजपवाले तुम्हाला सांगतो शेतकऱ्यांना आणि सगळ्या ग्रामीण जनतेला देशोधडीला लावायला निघालेले आहेत, राज्य बुडवायला निघालेले आहेत. आणि ही तळमळी ना, मला माझा राग येईल कदाचित महाविकास आघाडीच्या काही नेत्यांना, पण ही तळमळ कुठून येते?
हम्म, हम्म. हम्म.
महाविकास आघाडीचं भलं व्हावं हे पण या हा पण उद्देश आहे त्याच्यामध्ये.
बरोबर बरोबर.
आणि त्यामुळे मदत करा. तुम्ही कोणाची वाट पाहत होता? बच्चू कडूंचं आंदोलन चालू असताना हजारोच्या संख्येने चालून येऊन तिथे मदत करायला, हे नॉन पॉलिटिकल आंदोलन होतं ना, तर ती स्पेस आपण समजली पाहिजे आणि लढ्यात ताकद दिली पाहिजे.
हो हो हो. हम्म. हे बघ, बच्चू कडूंच्या बद्दल पण केवळ अशा गोष्टी बोलल्या जात होत्या की ते पण एकदा सुरतला जाऊन आलेले आहेत, मग आता आठ महिन्यांचा काळ आहे, परत सरकार त्यांच्या बाबतीत काय खेळ करेल वगैरे अशा पण गोष्टी केल्या जातात.
हे बघा, तुम्ही एकदा तडजोडी केल्या की त्याचे परिणाम भोगावे लागतात.
हम्म. हम्म.
तुम्हाला एकतर पूर्ण पवित्र राहता येतं किंवा बरबटून घेता येतं.
हो.
आता मधला मार्ग उपलब्ध नसतो,
बरोबर. कधी इकडं कधी तिकडं असं सगळं नाही.
असा मधला मार्ग नसतो. स्ट्रिक्ट भूमिका घ्यावी लागतात.
हो.
कसं आहे, आपला मेंदू जो आहे ना त्याला क्लिअर ऑर्डर लागतात.
हम्म. बरोबर.
क्लिअर ऑर्डर, निसंदिग्धपणाने निसंदिग्धपणाने लुटमारीच्या विरोधात शेतकऱ्यांच्या बाजूने विना तडजोड लढा, मग लोक विश्वास टाकतात.
हम्म. बरोबर. कुठली बाजू आहे आपण? बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
तर त्या पद्धतीनेच सगळ्यांनी जावं.
हम्म.
आम्ही सुद्धा त्या पद्धतीने जाण्याचा प्रयत्न केला पाहिजे, आम्ही तो करतो आहोत.
बर. एक शेवटचा प्रश्न. मराठवाड्यातला अतिवृष्टी बाधित शेतकरी जो आहे तो खरं तर मुख्यमंत्र्यांच्या शब्दावरती डोळे लावून बसलेला होता की दिवाळीपर्यंत मदत मिळेल, ती काय अजून बऱ्यापैकी मिळालेली नाहीये. म्हणजे अग्रवर्ण पण बातम्या छापलेल्या आहेत की त्याच्याबद्दलची बरीच आकडेवारी आहे. तर हे काय नेमकं आणि त्याच्याबद्दल काय स्थिती दिसते तुम्हाला?
अक्षरशः आनंदी आनंद आहे ग्रामीण भागामध्ये, कुठेही पुरेशी मदत पोहोचलेली नाही.
हम्म.
ती तर मुळातच इतकी तुटपुंजी आहे की तिच्यावर हसावं की रडावं. आपण मुलाखत केली, एकतीस हजार सहाशे कोटी रुपये नाहीच हो, सहा हजार पाचशे कोटी रुपये आहेत ते फक्त नव्हे.
हो. बरोबर. त्या पॅकेजची विफलताच तुम्ही सांगितली. बरोबर.
आणि आता ते जे काय अकरा साडे अकरा हजार कोटी सांगतायत ते एनडीआरएफ चे हे आणि हे साडेसहा हजार कोटी रुपये मिळून सांगतायत, त्याचे पैसे पण मिळालेले नाहीयेत. कोणाच्या खात्यावर शंभर रुपये आलेत, कोणाच्या खात्यावर हजार रुपये आलेत, कोणाच्या खात्यावर दोन हजार रुपये आलेत. प्रचंड चेष्टा चालू आहे आणि त्यामुळे असे खतखततोय हो असंतोष ग्रामीण भागामध्ये.
हम्म. हम्म. हम्म.
हा, तो शेतकरी नेत्यांवर सुद्धा जो रोष येतोय तो तो खतखत आहे ना.
हम्म. बरोबर.
आणि आम्ही कमी पडतोय, आमची ताकद कमी पडते.
हम्म.
आमचं म्हणणं आहे की बाकी फोर्सेसनी येऊन ही लढाई अधिक ताकदवान करावी, महाविकास आघाडीच्या फोर्सेसनी यावं, सामाजिक बाकी संघटनांनी यावं. हे आम हे एवढं आम्हा एकट्याला कवेत नाही घेता येणार, कारण असंतोषच मोठा आहे.
हम्म. बर.
आणि तो सगळा जो व्याप आहे तो ताब्यात घेत सरकारवर प्रचंड मोठा दबाव तयार करावा, जेणेकरून हा जो काही तळतळाट आज सगळ्या ग्रामीण भागात चाललेला आहे त्याला न्याय देता येईल.
बरोबर. बरोबर.
तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय जो आहे कर्जमाफी आणि याबद्दलची जी आश्वासनं निवडणूक काळापासून सगळा शेतकरी ऐकतोय त्याच्याबद्दल जो निर्णय कालच्या बैठकीत झाला आहे त्या निर्णयापाठीमागची शेतकरी नेत्यांची भूमिका आणि त्यातनं नेमकं शेतकऱ्याला काय मिळणार आहे, कधी आणि कसं मिळणार आहे हे थोडक्यात अजित नवले सरांनी आपल्याला सांगितलेलं आहे. आशा आहे की या सगळ्यातनं तुमच्या मनातली जी शंका असेल, प्रश्न असतील त्याच्याबद्दलची उत्तर मिळाली असतील. तुम्हाला या सगळ्या मुलाखतीबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.